हाय, नमस्कार, मी तनुजा. स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज आहे 31 डिसेंबर आणि मंगळवार पण आहे आणि महिनाभर झालं नॉनव्हेज काही खाल्लं नव्हतं. तर आज चिकनची भाजी बनवते किरण. तर चिकन आणले आणि आज आहे चिकनचा बेत, चिकनची पार्टी 31 डिसेंबरच्या निमित्ताने. तर कुणी कुणी आणलं आहे चिकन, नॉनव्हेज कुणी कुणी बनवलं आहे सांगा कमेंट करून. आणि चला मी आता थोडीशी रेसिपी शेअर करते चिकनची. तर इकडं बॅक कॅमेऱ्याने दाखवते तुम्हाला. तिकडं बसला यश, इकडं बसल्यात सासूबाई, वाल निवडत्यात. तर तुम्हाला शेअर करते मी चिकनची भाजी बॅक कॅमेऱ्याने. चला. कांदा, लसूण, टोमॅटो, खोबरं, आलं, कोथिंबीर ह्याचं वाटण बनवलं आणि तेलामध्ये छान असं तळून घेतलं आणि नंतर मग धुवून घेतलेलं चिकन त्याच्यामध्ये घालून घेतलं आणि आता 5-10 मिनटं ना पाणी न वता झाकून ठेवायचं. ताटामध्ये पाणी वतायचं आणि मग तसंच ठेवायचं झाकून थोड्या वेळा आणि पाणी चांगलं सुटतं. तर त्याच पाण्यामध्ये चिकन चांगलं शिजवून घ्यायचं. पाणी वरून काहीच वापरायचं नाही. तर छान असं पाणी सुटलं आहे चिकनला, कसलंसुद्धा वरतून घातलेलं पाणी नाही आहे, तर पाणी सुटलेलंच आहे. परत अजून ताट झाकून ठेवायचं. पाण्यामध्येच चांगलं शिजतं आणि वरतून पाणी वतलं की दांडरतं. तर छान असं शिजत आलंय. आता शिजलं नाही अजून. चांगलं रटा रटा शिजते पाणी न वतताच. शिजलं एकदम छान असं. मसाल्याची फोडणी द्यायची. तर कढई ठेवले गरम करायला, त्याच्यामध्ये तेल ओतून ठेवले आणि त्याच्यामध्ये घरगुती काळा मसाला घालून घेतला. मीठ, काश्मीरी मिरची पावडर, नंतर थोडीशी हळद असं सगळं घातलं आणि मिक्स करून चांगलं तळून घ्यायचं. कांद्या आणि टमाट्याची प्युरी घालून घेतली. त्याच्यामध्ये आलं, लसूण, कोथिंबीर, खोबऱ्याचं वाटण घालून घेतलं आणि हा मसाला छान असा भाजून घ्यायचा चांगलं तेल सुटेपर्यंत. मसाल्याला चांगलं तेल सुटलंय, त्याच्यामध्ये कोथिंबीर घालून घेतली आणि हा मसाला आता भाजीमध्ये घालून घ्यायचा. गरम केलेलं पाणी ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं. मुलांसाठी मिठातलं पाणी काढायचं आहे, तर गरम करून पाणी ओतलं आणि ह्याच्यामध्ये आधी चिकन मसाला घातला होता, त्यामुळं कलर आलेला आहे भाजीला. तर आता ह्याच्यातलं मिठाचं पाणी मुलांसाठी काढून घ्यायचं. मुलांसाठी मिठातलं रस्सा आणि चिकन काढायचं चालू आहे. तर मुलांना थोडंसं तिखट चालत नाही, थोडंसं मिठातलं काढायला लागतं, तर काढून घ्यायचं चालू आहे. काढून झाल्यानंतर हे मसाला भाजला होता तो मसाला त्याच्यामध्ये घालून घ्यायचा.
ह्याच्यामध्ये आता गरम करून पाणी ओतून घ्यायचं. थंड पाणी काही घालायचं नाही, नाहीतर मग कट ही जाईल थंड पाणी घातल्यानंतर, म्हणून तर पाणी गरम केलेलंच घालून घ्यायचं. काय खातो रे?
चिकन.
इथं यशचं चाललंय जेवायचं. काय खातोय?
चिकन.
काय काय घेतले? कांदा लिंबू पण घेतलाय का?
हा.
हा, सगळं लागतंय है ना?
हा. हा.
हां, कसं झालंय?
चांगलं.
नीट वर बघून बोल, कसं झालंय?
चांगलं.
खाल्लं का चिकन?
नाही.
का?
नाही, मला नाही खायचं.
मग काय खाल्लं? हा, येते का लिंबू पिळायला?
नाही.
हा?
नाही.
मग? हा?
नाही.
मग?
असं.
काय पिळतंय? लिंबूच पिळतंय. हा?
तुम्ही जेव्हा जेव्हा चिकन खायला का?
मी चिकन खातोय म्हण.
मी चिकन खातोय.
नीट बोल की मोठ्यानं.
मी चिकन खातोय.
इकडं बघ, इकडं बघ. तुम्ही चिकन खाल्लं का म्हणा?
तुम्ही चिकन खाल्लं का?
आमच्यात आज चिकन आहे म्हणा.
आमच्या इथं चिकन आहे.
मी करते आता ज्वारीच्या भाकरी. तर चिकनसोबत मटनसोबत भाकरी छान लागते. तर ज्वारीच्या भाकरी माझं चालू आहे करायचं. आणि भाकरी पण टम्म अशी फुगले, एकदमच छान अशी टम्म अशी फुगले भाकरी. जे घेतोय त्याची त्याला स्वतःला वाढून, तर त्याला जसं पाहिजे असं तो घेतोय. तिखट हे जास्त नको आहे त्याला, कटाचं हे कट ही नको आहे, तर त्याला जसं पाहिजे तो घेतोय. तर छान अशी झाली भाजी मस्त अशी. त्यांचं चाललं आहे, दिलं आहे सगळ्यांना मुलांना जेवायला वाढून. यश जेवतोय, जुई जेवते, सासूबाई, जय, तन्मय त्यांना दिले जेवायला. आणि अशी झाली भाजी. इकडे ज्वारीच्या भाकरी, मस्त असा आजचा बेत. तर जयचं चाललंय. नंतर इकडं बसलं सासूबाई, तन्मयला वाढलंय, तन्मय तिकडं जाऊन बसलाय. आणि इकडं आहे जुईचं, अर्ध खाल्लंय जुईनी, अर्ध खायचंय. तर बसले ह्यांची पंगत. आलंय सांगा काहीतरी असं असं बिस्कट हां देते. यश, तू जेवला का?
हा.
काय खाल्लं तू?
चिकन.
पोट भरलं का?
हा.
बाय कर आता. हां.